जिल्ह्यात बालमृत्यू शून्यावर आणण्यासाठी अतिसार थांबवा अभियान प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेत. 31 जुलैपर्यंत हे अभियान जिल्ह्यातील दुर्गम भागांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार बैठकीत करण्यात आला आहे. अतिसार थांबवा अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील 5 वर्षांखालील बालकांना ORS आणि झिंक वाटप, स्वच्छतेची जनजागृती आणि दुर्गम भागात प्रत्यक्ष पोहोच यावर भर दिला जाणार आहे. 31 जुलैपर्यंत राबवण्यात येणाऱ्या या अभियानाची अंमलबजावणी प्रभावी व्हावी यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विविध विभागांना समन्वयानं काम करण्याचे निर्देश दिलेत. झोपडपट्ट्या, वीटभट्ट्या, पूरग्रस्त भाग आणि दुर्बल घटकांवर विशेष लक्ष देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आलाय. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई यांच्यासह आरोग्य विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते.